आपला समाज हिंदूची म्हणजे हिंदू समाज आग अग्नीची आराधना करणारा समाज आहे. आपला समाज अग्नीची आराधना करणारा श्रद्धावान हिंदू समाज आहे. तो अग्नीची आराधना देवापुढे दिवा लावून किंवा होम हवन यज्ञ करून व्यक्त करतो. तसेच मृतदेहाचे दहन हा देखील एक संस्कार आहे. अग्नी ही संक्रमणाची देवता आहे. चितेला अग्नी देण्याचा क्षण हा केवळ लाकूड जाळण्याचा क्षण कधीच नसतो. तो एका रूपाचं अरूपात रूपांतर करण्याचा करण्याच्या प्रवासाचा आरंभ भक्षण असतो. चि चिताग्नी हा तो अग्नी आहे जो वेदांत वर्णिला गेलाय साक्षी शुद्धीकरता आणि आत्म्याला दुसऱ्या लोकात घेऊन जाणारं दिव्य वाहन. पर्यायाचा नाश थांबविण्यासाठी व ही श्रद्धा जपण्यासाठी आपण मी हा एक व्हिडिओ करत आहे. जेव्हा माझे वडील वारले तेव्हा साहजिकच वाटत होतं की या बापाने आपल्याला जन्माला घातलं, त्या बापासाठी आपण काही केलं का हो? ज्या बापाने मला हिऱ्यासारखा जावाई पाहून त्याच्या हाती दिलं आणि त्याच्या हाती देताच मी त्याची होऊन गेली का हो? त्याच्या हाती झाल्यानंतर संसारात इतकी मग्न झाली का हो की आई वडील आजारी पडले तरी मी भेटायला गेली नाही, काही झालं तरी मी गेली नाही. तीन ऑक्टोबर तीन ऑक्टोबर हा दिवस असा आहे की तो मी कधीही विसरू शकत नाही. ज्या दिवशी माझे वडील गेले, खरोखर मला वाटलं होतं का की माझे वडील गेले आहेत. प्रत्यक्ष मी मरण बघितलं हो त्यांचं आणि सारखं साहजिक वाटलं. जेव्हा त्यांचं आत्मा निघून गेला त्यावेळेस खरोखर वाटलं, पण या या आत्म्याला शांती लाभावी, या आत्म्याचं संरक्षण व्हावं तेवढ्यासाठी रामरक्षा म्हटली आणि या आत्म्याला मुक्ती मिळावी तेवढ्यासाठी पंधरावा अध्याय म्हटला. नंतर काय असेल ती रडबोंबल करायची असं म्हणून सगळ्यांनी शांततेने अगदी रामरक्षा पंधरावा अध्याय, ज्याला देवाचं काही येत होतं ते सगळ्यांनी सगळं म्हटलं. आणि उशे मांडी द्यायचा एक कार्यक्रम असतो, तो झाला. उशी मांडी देतात, आपल्या जवळची सगळी लोकं उशी मांडी देतात आणि जी लोकं येतात ना उशी मांडी द्यायला तेव्हा मात्र असं भरभरून येतं. त्या व्यक्तीला बघून वाटत होतं की माय मी का संसारमा इसरी गहू कावीन बेन मी का मना बाप करता राहीनू नाही नावीन बहीण मी का संसारणी लोभी वतो नावीन मी का भेटाले बी वणू नाही कावीन बेन मी का चार भाऊसनी एकली बहीण वतो नावीन.
बेन मी काय कधीच म्हणू नाही का होईन. बहीण म्हणा बापनी का हिरासारखा जवाई पायाणा होईन. बहीण मी का त्यांना मा मग्न वई गहू का होईन. बहीण मी का म्हणा तीन लेकरसना लग्न कयात होईन. बहीण मी का म्हणा बाय बापना जीववर मोठी वतू ना होईन. बहीण मी का म्हणा बापले हाय हाय कराले लायका होईन. बहीण म्हणा बापनी का म्हणा वतवाया गिदा होईन. मी का म्हणा बापन मरण म्हणा डोळा काय खत पाय का होई. बाई आत्मा कशा उडी जासना होई. बहीण मी काय एकली कोंड्याई वतू ना होईन. अशा प्रकारे आपण हे दुःख व्यक्त करत असतो. प्रत्येक व्यक्ती येते आणि खरोखर आज माझ्या वडिलांनाही पाच सहा वर्ष झाली हो. खरोखर मी मुलगी आहे का त्यांची? खरंच मला वाईट वाटतं. आणि अशा प्रकारे हेलकावे देत रडणं, पदर लावून रडणं हे केलं जातं. गावाकडे ह्या रूढी खूप आहेत, त्या नाही पाळल्या तर हिला काय माया दया नव्हती आणि हिला काही जन्माला घातलं होतं की नव्हतं असं म्हटलं जातं. मग ह्या रूढी परंपरा आपण पाळल्या पाहिजेत का? पारंपरिक पद्धतीने आपण राहिलं पाहिजे का? हेच बघा, तुम्हाला जर खरोखर आपली जवळची व्यक्ती गेली असेल तर खरोखर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि खरोखर आत्म्याला शांती मिळावी असं वाटत असेल तर तुम्ही खरंच सबस्क्राईब लाईक करा आणि व्हिडिओला पुढे जाऊ द्या. या यूट्यूबलाही काय वाटलं नाही का हो? बघा ना, या प्रमिला छंदमध्ये पाचशे व्हिडिओ आहेत, एकोणावीस कमी पाचशे व्हिडिओ. त्याने काही फुटकी कवडी दिली नाही. माझ्या बापाच्या जीवावर तर मी खूप मोठी होती, काय उपयोग हो? बघा ना. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर, प्रमिला छंद Pramila Brahmankar आणि हे दुसरं चॅनल Pramila Ravindra Brahmankar, Pramila Brahmankar. आवडलं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे कळवा. प्रमिला आपका लक्ष्मी नारायणा जोडावी. बहीण लक्ष्मी नारायणा जोडाले कशी दीट लागी गई नावीन. अशा प्रकारे हे रडणं असतं. अगदी डोळे.